गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मुमेंट. चला तर आज आपल्याला जायचं आहे प्रतिशिर्डीला. तर जवळच आहे, खूप लांब नाही आहे. सो म्हटलं की चला आपण जाऊन येऊ, पटकन दर्शन घेऊन येऊ. गणपती बाप्पा मोरया. आणि ॲक्च्युली काय झालं की जाता जाताना की वातावरण तर म्हणजे थोडंसं हवामान चेंज झालेलंच होतं, वाटतच होतं पाऊस येईल म्हणून, पण समरमध्ये पाऊस लगेच पडेल याची मला तर काय वाटलं नाही. पण जातच असताना ना की खूप जोराचा पाऊस पडला आणि मस्त असं वाटलं. तर चला तर पटकन टू व्हीलरवरच आम्ही गेलो, कारण श्रीषा गेलेली आहे गावी मामाकडे सुट्टीला. ॲक्च्युली ना त्या रोडवरती जाताना ना की सिरॅमिकचे पॉट्स वगैरे खूप छान छान मिळतात आणि पावसाचं वातावरण झालेलं, पाऊस पडत होता म्हणून आम्ही इथे एक स्टॉप घेतला आणि म्हटलं की चला आपण पटकन बघू. तर एवढे भारी होते ना इथले, मग म्हटलं की नाही चला <clears throat> आपल्या फॅमिलीला तर हे दाखवावंच लागेल, कारण किती छान छान वगैरे व्हरायटीज वगैरे आलेले आहेत आणि आपल्या किचनसाठी तर खरंच खूप छान आहे. तर मी इथे दोन सिरॅमिकची बरणी घेतली, मस्त आहे, तुम्हाला तेही मी दाखवेन. तर पाऊस तर एवढा जोरात पडत होता ना, तर आम्हाला लवकर निघताच आलं नाही आहे इथून. सो ते crockeries वगैरे किंवा कप वगैरे पण खूप छान आहे, पॉट्स वगैरे पण खरंच खूप भारी आहेत इथे आणि नवीन छान व्हरायटीज वगैरे पण आलेले आहेत त्यांच्याकडे. सो मस्त असा बाऊलही खूप छान होता आणि प्राईस पण खूप जास्त नाही आहे, त्यामुळं आपल्या बजेटमध्येच आहे. असं वाटत होतं की सगळंच घरी घेऊन जाऊ, पण आपल्या घरात तर श्रीषा लहान असल्यामुळे ना की पटकन फुटण्याची खूप शक्यता असते, त्यामुळं खूप गोष्टी अशा ना की विचार करून घ्याव्या लागतात. तरी मी दोन बरणी घेतली, म्हटलं तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, मस्त आहेत ते. चला पटकन पाऊस कमी झाला आहे का बघू, कारण जेवढा वेळ इथं थांबेल ना तेवढ्या गोष्टींना खूप घ्यायची इच्छा होत होती. बापरे, किती जोरात पाऊस आहे हो? हा दिसत पण नाही बघा. वातावरण खरंच खूप छान झालेलं होतं. चहा प्यायची तर अशा वेळेला तर ना खरंच चहा प्यायची खूप इच्छा होते. तर चला पटकन आपण दर्शन घेऊ. गुरुवारी होता, मग म्हटलं की पहिला आपण दर्शन घेऊ आणि मग नंतर ना पटकन जाऊ. तर आहे आपला प्रतिशिर्डी. मस्त असं गुरुवारी छान दर्शन, गर्दीही नव्हती, मे बी पाऊस पडत होता ना तर त्यामुळे गर्दी नसेल. तर इकडे आम्हाला जास्त पाऊस पडला असं वाटलं नाही आहे.
छान असं दर्शन घेऊन लगेच निघालो. जिथे राहतो तिथे पाऊस पडलेलाच नव्हता, सो गरमीही जास्त जाणवत होती. मग म्हटलं की चला आपल्याला पटकन बनवायचंच आहे, ऑलरेडी शेड्यूल केलेलाच होता आपल्याला हा बनवण्यासाठी. तर इथं मी दोन कप दही घेतली आणि नंतर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. दही आंबट असेल तर साखर जास्त घाला. त्याच वेळेला श्रेषाचा कॉल आलेला होता, सो व्हिडिओ कॉल चालूच होता. तर ऐन उन्हाळ्यात ना कोणीतरी आपल्याला थंड दही लस्सीचा ग्लास हातात दिला ना तर हा काय मजाच येते ना. तर लस्सी ही आपल्याला कणी चविष्ट असण्यासोबत ना आपल्याला शरीरालाही खूप फायदेशीर आहे. लस्सी शरीराला थंड ठेवण्यासाठी तर खूपच मदत करत असते. यासोबतच दही लस्सी प्यायल्याने ना पचनक्रियासुद्धा सुधारते. दही आपल्या आतड्याच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आपल्याला आहे असं मानलं जातं. जर तुम्हाला दही लस्सी प्यायला आवडत असेल तर काही मिनिटातच आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही कमी साहित्यामध्ये. तर चला बघा कसा वाटतो. परफेक्ट मेजरमेंट आहे, खूप छान झालेलं होतं. मस्त असं घोटून घ्या आणि पाणी घालू नका, कारण साखर घातल्यामुळे ते पाणी सुटलेलं असतं. आणि परवा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला होता ना आईस्क्रीमचा, तर मी ते पुरणपोळी आईस्क्रीम केलेले ना, तर त्याच्यावरती फक्त घालायचं, मस्त असं कॉम्बिनेशन लागतं. हवं असेल तर वर ड्रायफ्रूट्स घाला, खायला एकदम छान आणि चविष्ट परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्हाला आवडेल ते फ्लेवर तुम्ही इथे आईस्क्रीम म्हणून घालू शकता आणि मस्त असं झालेलं होतं. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take.